Panvel Uran मतदारसंघातील शेकाप व महाविकास आघाडीतील वाद आता चव्हाट्यावर आलाय. शेकापचे ज्येष्ठ नेते JM.म्हात्रे यांनी महाविकास आघाडीवरील नाराजी उघडपणे व्यक्त करत महाविकास आघाडीतून बाहेर पडण्याचा निर्णय घेतला. तर शेकापमधील काही नेते आमच्याकडे लक्ष देत नाही, वारंवार समस्या त्यांच्याकडे मांडल्या असून देखील लक्ष दिलं नसल्याची खंत JM.म्हात्रे यांनी व्यक्त केली आहे. त्यामुळे आता नाराज असलेले JM.म्हात्रे हे कार्यकर्त्यांसह भाजपमध्ये जाण्याची चर्चा सुरू झाली आहे. दरम्यान Panvel Uran परिसरात JM.म्हात्रे व शेकापची मोठी ताकद आहे. त्यामुळे जर JM.म्हात्रे हे शेकापमधून बाहेर पडले तर त्यांना मोठा फटका बसण्याची शक्यता आहे. तर कार्यकर्ते जो निर्णय घेतील तो आम्हाला मान्य असेल, मग तो कोणताही पक्ष असू दे, असं स्पष्ट वक्तव्य JM.म्हात्रे यांनी केलेलं आहे. आपण पाहूयात या संदर्भात त्यांनी नेमकी काय प्रतिक्रिया दिली आहे.
करता पाहिजे चर्चा असेल. मी अजून शेकाप पक्षात आहे आणि माझा निर्णय जो आहे तो उद्या मी कार्यकर्त्यांची बैठक घेतल्यानंतर काय कुठं काय करायचं तर उद्या ठरलं आणि तुम्हाला परत बोलून.
भाऊ, आता एकच मिनिट, आपण ना पूर्ण ओव्हरऑल जे काही बघितलं की एकच तुम्ही शेकाप पक्ष सोडून भाजपात जाणार का?
बघा, आजपर्यंत तो माझा निर्णय नाही, मी आज सुद्धा शेकाप पक्षात आहे. उद्या कार्यकर्ते जे काय ठरवतील, मी उद्या कार्यकर्त्यांची मीटिंग घेणार. मी आजपर्यंत मीटिंग घेतली नाही कार्यकर्त्यांची, तर मी कसा सांगू? मी काय वैयक्तिक एकटा जाऊन ते तर काही होणार नाही. कुठल्याही पक्षात, भाजप बोला, राष्ट्रवादी बोला किंवा तुमचा शिंदे गट बोला का महाविकास आघाडीतून मी बाहेर पडलेला आहे, तर मी आज काय तुम्हाला निर्णय देऊ शकत नाही. उद्या मी हा.
शेतकरी कामगार पक्षामध्ये अंतर्गत वाद तुमच्यामध्ये आहेत असं तुम्ही सांगताय. तुम्हाला असं वाटत नाही का साहेब, शेतकरी कामगार पक्ष अनेक लोकांनी या पक्षासाठी बलिदान दिले, त्यापैकी तुमचं देखील नाव जोडलं जातं. बलिदान म्हणण्यापेक्षा संघर्ष केलेला आहे या पक्षासाठी. तुम्हाला असं वाटत नाही का पक्षाच्या जे लोकांशी बोलून हा तिढा सुटवून आपण शेतकरी कामगार पक्ष पुन्हा उभा करूया असं तुम्हाला वाटतं?
एक बघा कसं आहे, मी जेवढा बोलायचा तेवढा आज जवळजवळ 1.5 महिना बोलतो. त्या 1.5 महिन्यामध्ये मला उत्तर जर अपेक्षित आहे ते मिळत नसेल. मी सर्व नेत्यांची चर्चा केली, असं काय नाही. आमची जी नेते मंडळी आहे आणि जनरल तिन्ही तालुक्याची 2 वेळ मिटिंग घेतली मी आणि माझा मुद्दा, माझा म्हणणं मांडला. त्याच्यातून सुद्धा काय त्याच्यातून घेत नसतील बोल, तर माझा तो दोष नाही ना. मी फक्त एवढंच सांगतो, ज्याने आपल्याला फसवलेत त्यांना आपण त्यांच्यातून बाहेर पडूया, याच्या पलीकडे काय नाही. सरचिटणीस सारखा एखादा मुख्यमंत्र्याला कसं फसवतो, आमच्या पक्षात ते मुख्यमंत्री आहे.
सगळ्या बैठका झालेल्या आहेत, तरी तुम्ही सांगता आम्ही अजून घेतलेला नाही.
हा.
ठाकूरांसोबत उद्या Maheshbaldi सोबत बैठका झाल्या.
कोणी सांगितलं तुम्हाला? कोणी सांगितलं सांगा ना. अरे भाजपवाले काही बोलतील, उद्या आमचे काही बोलतील. कोणी तुम्हाला सांगितलं? मला इथं मीडिया समोर बोलताना मी काल लाजेल झाला तर मी सांगेन ओपन. उद्या तुम्हाला सांगितलं माझे मी कार्यकर्त्यांची बैठक घेऊन मला काय जे उत्तर द्यायचं परत तुम्हाला बोलवणार आहे.
ग्रामीण मधून कदाचित तिथे Panvel ग्रामीण जो मतदारसंघ होता तिथे उमेदवारी मिळण्याची शक्यता आहे.
हा
या दृष्टीने
ना, उमेदवारी कुठून मी आता सांगतो. Panvel मध्ये होता प्रीतम, Uran मध्ये गेला ना. 3.5 तालुक्याची जे मतदारसंघ आहे याची लांबी रुंदी 70 किलोमीटर आहे. एवढी लांबी रुंदी कुठंच नाही कुठल्या याच्यात. Panvel चा घ्या, कुठल्या तालुक्याचा घ्या, तिथं काम केले आम्ही. म्हणजे आम्ही हाडाचे कार्यकर्ते आहोत. निर्णय उद्या कार्यकर्ते देतील तो तुम्हाला.
भाजपात जाण्याचे संकेत समजायचे का?
नाही, अजून नाही. तुम्ही कसं काय
महाविकास आघाडीमध्ये कोणावर नाराजी आहे, काय म्हणते?
सांगितलं ना मगाशी मी, जे आहे ती खंत सांगितली मगाशी. आमच्या जैन भाई सारख्यांना हे केले, महाविकास आघाडीमध्ये नाही राहतो मला सोबत, सांगितलं मी.
आपण शेकापमध्ये असतानाही मिटिंगला बोलवलं जात नाही, मध्यवर्ती कार्यालयाच्या उद्घाटनाला आपण डावललं जात आहे. काय
त्यांच्या मनातला तो प्रश्न आहे. जर माझ्यासारख्या कार्यकर्त्याला त्यांना काय वाटत असेल ते काय माहिती.
जर भाजप जाण्याचे संकेत आले, तुम्ही जाणार का? इच्छा कार्यकर्ते
अहो, मला कार्यकर्ते उद्या जो निर्णय घेतील तो मला मान्य आहे.
कोणताही पक्ष?
कुठलाही. मग तुम्ही RPI मध्ये बोलले कार्यकर्ते तर मी जाईल.
Awaaz today साठी पंकज बेनवंशीसह पुरुषोत्तम कनोजिया रिपोर्ट, Navi Mumbai.